आज तुमचं फार कौतुक होईल जर तुम्ही अशी माझ्या पद्धतीने भाजी बनवली तर. 17 प्रकारचे मसाले न घालता, ग्रेव्ही न बनवता अगदी सोप्या पद्धतीने इथे मी आज दाखवणार आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही ही भाजी बनवा, नक्की तुमचं घरात कौतुक होईल, घरातल्यांना खूप आवडेल ही भाजी. अगदी साधे सोपे मसाले घालून बनवलेली आहे. चला तर लगेच तयारीला लागू. नक्कीच भाजी पाहून तुमच्या तोंडाला पाणी सुटले हे मला माहीत आहे आणि शिवाय आज माझ्याही घरात खूप कौतुक झालं बरं का माझं. तर हे बघा फ्लावरचा कंदाना. आता सध्या फ्लावर खूप स्वस्त आहे, अगदी मस्त अशी मिळालेली आहे मला. तर ही बघा, ही तर आमच्या शेतातीलच आहे, म्हणजे फक्त अशी छोटे छोटे त्याचे बोंडं काढून घ्या. हे बघा अशा पद्धतीने स्वच्छ धुवून बाजूला ठेवा. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2-3 मस्त लाल कलर येईल अशा बेडगी मिरच्या घ्या किंवा तुमच्याकडे ज्या असेल त्या घ्या. ओलं खोबरं घ्या, आलं, लसूण, कोथिंबीर, जिरं थोडंसं पाणी घालून वाटून बाजूला ठेवा. हे बघा अशा पद्धतीने. तर परत एकदा सांगते की Cook Happy Homeमध्ये तुमचं स्वागत आहे. मी हे सुरुवातीला बोललेच नाही. तर हे बघा मसाला मस्त वाटलेला आहे. त्यामध्ये थोडी कलरची काश्मीरी मिरची टाकलेली आहे, थोडी घरातील मिरची टाकलेली आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे, थोडा घरातला मसाला टाकलेला आहे आणि फक्त अर्धा चमचा किचन किंग मसाला घाला आणि अर्धा चमचा मटण मसाला घाला, बस, बाकी काहीच नाही. पण आठवणीने मोहरी हिंगाची फोडणी द्या. असं मस्त 2 छोटे छोटे कांदे व्यवस्थित परतून घ्या आणि जो आपण मिक्सरच्या भांड्यात मसाला पूर्ण काढलेला होता तो व्यवस्थित परतून घ्या. आता इथे ओलं खोबरं, आलं, लसूण आपण परतवलं होतं का ह्या अगोदर? नाही, म्हणून कमी गॅसवर फक्त 2 मिनिट छान असं तेल निघोसर परतवा, अगदीच खूपही नाही. आणि परतवताना थोडंसं तूप घाला, तुम्हाला तूप आवडत नसेल तर थोडंसं बटर घाला. हे बघा अशा पद्धतीने. तर आता इथे मी अगोदर हिंग टाकला नाही म्हणून आत्ता टाकला. तर व्यवस्थित परतून घ्या, मस्त असा वास सुटलेला आहे. अजून तर मीठसुद्धा घातलेला नाही. आणि मैत्रिणींनो तुम्हाला माहिती आहे का, इथे मी फ्लावर अजिबात उकळून घेतलेली नाही की तेलात तळून घेतलेली नाही की परतवूनसुद्धा घेतलेली नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने इथे दाखवलेली आहे, पण भाजी खरंच खूप छान झालेली आहे. मस्त असा मसाला परतला आहे. आता पाणी घालायचं. आता पाणी तुम्हाला किती घालायचं त्यावर डिपेंड आहे. तुम्हाला जर अगदीच अंगापुरता रसा घालायचा असेल, रसा ठेवायचा असेल तर कमी, पण फ्लावर शिजायला पाणी लागेल हे लक्षात ठेवा. अगदी खूपही नाही, कारण आपण बोंड बोंडच घेतले होते पुढले. हे बघा आता चवेपुरतं मीठ घातलं आहे आणि थोडंसं उकळी आली की ही स्वच्छ धुतलेली फ्लावर त्यात सोडून द्यायचं. मीठ नंतरूनही घातलं तरी चालेल. आणि जवळजवळ 5 मिनिट मध्यम गॅसवर फक्त वाफवून घ्यायची, हलवायची नाही का काही नाही का काहीच नाही. नंतर वरून तुम्ही कोथिंबीर घाला अथवा नका घालू, अगोदर कढीपत्ता घाला अगर अथवा ना घालू. आपण धने पावडरसुद्धा इथे टाकलेली नाही आणि कच्चे मसालेही वापरलेले नाही. तर मैत्रिणींना खरंच रुचकर अशी भाजी झालेली आहे. जास्त वेळ न घेता आणि मस्त अशी दिसायला वानालाही आहे आणि गुणालाही आहे. हे बघा, एका उकळीत मस्त अशी भाजी झालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरात अगदी छान असा सुगंध सुटलेला आहे. सर्वांना असं झालेलं आहे भाजी केव्हा खाईल. आणि खरं सांगते, माझ्या मुलाने आज मी कढी पण बनवली होती, पण त्याला इतकी ही फ्लावर आवडली, त्याने चपातीबरोबर पण खाल्ली, मस्त भातावरही खाल्ली. भातावर चपाती तर चुरून मुरून खाल्लीच, अगदी जास्त रसा नव्हती धरली तरीही, आणि भात पण भरपूर खाल्ला त्यांनी ह्या भाजीबरोबर. त्याला फारच आवडली आणि म्हटला की अशा चवीची भाजी मी याआधी कधीच खाल्लेली नव्हती. बघा आता मग एका यूट्यूबरला सांगतोय मुलगा, तर तुम्हीच बघा, खरंच भाजी खूप छान झालेली आहे. सहज सहज बनवली, तेव्हा नक्की बनवा. बाय. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज फॉलो करा.